हाय, नमस्ते, कशा आहात तुम्ही सर्वजण? प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वातावरण खूप छान होतं, ऊन पडलं होतं सकाळ सकाळ. 4-5 दिवस पाऊस नाही आहे आणि सकाळचं वातावरण छान वाटतं स्वयंपाक वगैरे करताना, म्हणून मी तो व्हिडिओ काढला. म्हणलं मी भरलेली लांब मिरची करावी म्हणून. मग ती घरामध्ये होती, मग ती कट वगैरे करून घेतली, त्यातले बी वगैरे बाहेर काढले आणि मग शेंगदाणे, लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरे, खोबरं वगैरे मिक्सरला बारीक करून घेतलं, मसाला वगैरे टाकला आणि बारीक करून घेतल्याच्या नंतर मग ते मिरचीमध्ये भरलं. भरल्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी दिली छान अशी. नंतर मग त्यामध्ये हळद आणि मीठ वगैरे टाकून मस्त असं ते छान परतून घेऊन त्यामध्ये मिरची सोडली, मिरच्या तळायला टाकल्या त्यामध्ये आणि सगळे टाकून घेऊन मग त्यावरती एक झाकण ठेवलं. पाणी नाही टाकायचं, वाफेवरती छान शिजते आणि चव पण चांगली लागते. आणि मस्त असं हे करून घेतलं आणि वाफेवरती ठेवलं. छान होतात बरं का मिरच्या अशा तळून केल्या की. आणि डब्याला वगैरे सुकी भाजीच द्यावी लागते ना, त्याच्यामुळे सकाळचं सुकी भाजी करून पटकन होते. आणि आज काही शिव स्कूलला जाणार नव्हता, त्याची तब्येत ठीक नाही, जरा ताप आला होता म्हणून त्याला काय म्हटलं नको जाऊ स्कूलला, म्हणून मग अशी केली मिरची. छान लागते चवीला पण आणि मस्त वाटतं खायला. काय काय वेगळ्या पद्धतीने बनवतात छानशी अशी.